जो काही प्रकार घडला दत्त जयंतीचा कार्यक्रम झाल्यानंतर ओझर या ठिकाणी असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये असणारे आपले महाराज अरुण महाराज, जे असे अनेक ठिकाणी असणाऱ्या देवस्थानमध्ये प्रत्येक महाराज त्या ठिकाणी सेवा करून येणाऱ्या भाविक भक्तांना आपल्या असणाऱ्या उद्याच्या पिढीला घडवण्याचं काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने धर्माचं पालन करतायत. तर हिंदुत्वाला कुठेतरी डाग लावण्याचा किंवा त्याला संपवण्याची प्रवृत्ती असणाऱ्या ह्या जो कोणी पोलीस पाटील जो कवडे आहे, म्हणजे महिला पोलीस पाटील आहे, परंतु चालवतो कोण आहे? तिचा नवरा, जो की महिलेने सक्षमपणे चालवावं अशी अपेक्षा आहे. ती पोलीस पाटील आहे. तिने जर तिला काही तक्रार होती अरुण महाराजांबद्दल तर निश्चितपणाने सगळ्यात पहिलं तिने पोलीस स्टेशनकडे धाव घ्यायला पाहिजे होती, पोलीस स्टेशनची मदत घ्यायला पाहिजे होती आणि बाबा जे काय असेल ते तिथल्या तिथे पोलिसांनी संपवलं असतं. असं न करता आपली प्रवृत्ती त्यांनी जी दाखवली ती अत्यंत निंदनीय आहे. त्याचा आम्ही निषेध तर करतो आहे, परंतु एवढा सगळ्यांनी सांगितलं आणि शरदजींनी, ते माझ्या सहयोगी आहेत, त्यांनी सांगितलं किंवा देवरामजींनी सांगितलं, बाबूभाऊंनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, नानांनी सांगितलं, प्रत्येकाने आपापल्या भावना व्यक्त केल्या. परंतु ज्यांना करता आल्या नाही त्या गावच्या सरपंच, माजी माजी सगळ्या सरपंच पण इथे आहेत, सगळे तरुण पण आहेत, सगळ्या संघटनेचे लोक आहेत आणि मुळात सेवेकरू आलेले आहेत संपूर्ण तालुक्यातून. परंतु कालपासून जो प्रेशर चाललाय डिपार्टमेंटचा, कालपासून जेव्हापासून ठरलंय की आज आपण या ठिकाणी येणार आहोत, निवेदन देणार आहोत, तेव्हापासून प्रेशर चाललंय. परवा सुद्धा संध्याकाळी मी शेवटी 7:30 वाजता सांगितलं ताठेंना की ताठे नेमकं चाललंय काय, कारण सकाळी 8 वाजल्यापासून तुमच्या दारामध्ये न्यायालयाच्या तुमच्या असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या बाहेर 10 वाजल्यापासून महिला सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या सेवेकरू आणि त्यांचा आक्रोश बघून असं वाटतंय की तुम्ही त्यांचं ऐकून घेत नाही. ते म्हटलं नाही ताई असं नाही आहे तसं आहे, म्हटलं मला माहीत नाही, तिथे तुम्ही माझं बोलणं करून द्या आणि त्यांची जी तक्रार आहे, कारण आम्ही तिथे आलो तर कदाचित असं वाटेल की बाबा राजकारण करतो की काय, म्हणून मला तिथे येण्यापेक्षा तुम्हाला न्याय देता येऊ शकतो, तुम्ही तो दिला पाहिजे, का बरं देत नाहीये. आणि मग त्यांनी स्पीकरवर फोन टाकून गणेश भाऊला बोलवलं, गणेश भाऊ कवडे तिथे आले. मी त्यांना सांगितलं की बघा त्यांनी जे काही सांगितलंय त्याला दुजोरा देणारा संपूर्ण तालुक्यातले सेवेकरूंच्या भावना मी पाहिल्या आहेत आणि म्हणून आम्ही कोणी राजकीय तिथे आलेलो नाहीये, पण तुमच्यावर आमचा प्रशासनावर विश्वास आहे, लॉ अँड ऑर्डर तुम्हाला सांभाळायची आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना न्याय द्या, त्यांची केस दाखल करून घ्या, FIR दाखल करा, NC घेता. सकाळी 10 वाजता यांना बोलवलं आणि 1 वाजता तुम्ही येताय, तो सुद्धा जो गुन्हेगार आहे त्याच्या बरोबर त्याला गाडीत घेऊन येताय आणि ह्या सेवेकरांना तिथे उन्हात बसून ठेवताय, त्यांना वाट बघायला लावताय. जर एवढं कळत नसेल तर माझं चौधरी साहेबांना सांगणं आहे की चौधरी साहेब आमचं तुमच्याबद्दल खूप चांगलं मत आहे, परंतु आपलं खालचं प्रशासन नेमकं करतंय काय? आणि ओतूर पोलीस स्टेशनचा इतका कडू अनुभव आम्ही भोगतोय की आता नुकतंच गणपतीत सुद्धा याचा अनुभव घेतला आणि पोरं आतमध्ये घातली गेली, त्या पोरांना मारहाण झाली, मोबाईल काढून कसं ठोकलं ते सुद्धा आमच्या समोर उदाहरण आहे. त्यामुळे यावेळी आम्ही गप्पा बसणार नाही आहोत.
ज्या पोलीस पाटील म्हणून महिला आहेत त्यांचं पहिलं पद काढून घ्या, त्यांचं पद पहिलं काढा. जर तुम्ही त्यांचं पद काढलं नाही, एरवी अनेक ठिकाणी पाहतो आपण की पोलीस पाटील चुकला की त्याचं पद काढून घेतलं जातं. आता तातडीने जनतेच्या भावना लक्षात घेता, सेवेकरूंच्या भावना लक्षात घेता, निश्चितपणाने आपण आम्हाला इथे शब्द दिला पाहिजे, तुम्ही काय करणार आणि किती वेळात करणार आहे. आणि तो आरोपी इथं पहिला अटक आणून अटकेत टाका, त्याला जोपर्यंत इथं आणून आणि त्याला जी ती स्पेशल ट्रीटमेंट कोणामुळे दिली ते सुद्धा आम्हाला कळलं पाहिजे. कारण कदाचित तुमच्यावर प्रेशर असेल, तुम्ही प्रेशर खाली आहात. काल मला तहसीलदार संध्याकाळी म्हणाले, मी म्हटलं सर उद्या आंदोलन होण्याची शक्यता आहे. मी आंदोलन शक्यता म्हटलं कारण मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे ना, 24 तास 48 तास व्हायला आले काल संध्याकाळी. मी म्हटलं मिटलं तर वेल अँड गुड, विचारू शकता तुम्ही त्यांना, परंतु नाही मिटलं तर शेवटी आम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल, कारण आम्ही पाकिस्तानमध्ये नाही आहोत. महाराजांनी आपली भावना व्यक्त केली, अरुण महाराजांनी, खरं आहे ते सत्य आहे की आम्ही आमच्या शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये आहोत आणि त्या ठिकाणी असताना जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आमच्या माणसांना असं 80-85 वर्षाच्या आजीला मारहाण केली जाते, ती आजी आक्रोश करून बोलते, हे वय आहे का हो? ती आजी सांगते माझ्या लेकाला वाचवण्यासाठी मला काय करावं लागलं, हे सांगायची वेळ यावी, अत्यंत चुकीचं आहे. मी सुद्धा डिपार्टमेंटची मुलगी आहे, मला अभिमान आहे, परंतु चुकल्यानंतर चुकीला माफी नाही. त्यामुळे तो अधिकारी पहिला इथून घालवा, तो गेलाच पाहिजे. त्याने केलेले जितक्या म्हणजे देवरामजींनी सांगितलं अनेक घटना घडत असतात, परंतु प्रत्येक वेळा आपण समझोता करून कसं मध्यस्थी करून मिटवता येईल हीच भूमिका असते. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्यावर कुठला राजकीय दबाव असेल आणि आहेच, तो त्यांनी येथे सांगावा, ठोकपणे सांगावा. जो कोणी तुम्हाला दबाव आणत असेल त्याच्या घरी जाऊन सुद्धा त्याला धडा शिकवायची आमच्यात धमक आहे. आणि म्हणून इथे सगळे पक्षाचे सगळे प्रतिनिधी आलेले आहेत, कार्यकर्ते नाही आलेत. परंतु जर आम्हाला या ठिकाणी न्याय मिळणार नसेल, तुमच्याकडनं अभिवचन किती तासात तुम्ही आम्हाला न्याय देणार आहात, आरोपी किती तासात अटक करणार, किती वेळात आणणार आणि त्या पोलीस पाटील महिलेचं पद किती वेळात तुम्ही घालवणार, चौकशी नेमकी किती असणार, नाही तर चौकशीच्या नावाखालीच पुढचं वर्ष निघून जायचं, असं आम्हाला चालणार नाही. आम्हाला 48 तासाचं तुम्हाला आम्ही इंटिमेशन देतोय.
दुसरा गुन्हा लगेच दाखल होतो.
आणि या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्या देवस्थानवर जिथं अरुण महाराजांना वाटलं की चांगलं काम करणारा एक तरुण पुढे येतोय म्हणून एक नवीन कमिटी जी आहे त्या कमिटीला तिथे अध्यक्ष म्हणून गणेश भाऊ कवडे त्यांचे सगळे सहयोगी, त्या लोकांवर तुम्ही 5 मिनिटात गुन्हा दाखल करताय. अहो चाललंय काय नेमकं कळू दे ना आम्हाला. मग तुम्हाला प्रेशर कोणाचा आहे ते सांगा, इथे त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि प्रेशर नसेल तर तातडीने कारवाई झाली पाहिजे.
जर ती होणार नसेल तर सगळ्या पक्षाचे, बरोबर ना शरद भाऊ, सगळ्या पक्षाचे, मी माझ्या पक्षाचं सांगतेच आहे, आम्ही तर सगळे कार्यकर्ते घेऊन उतरू, पण मला पूर्ण विश्वास आहे जे प्रतिनिधी इथे आलेले आहेत ते त्या विश्वासानेच आलेले आहेत, बरोबर आहे की नाही? की जर न्याय मिळणार नसेल तर मग सगळे खाली उतरल्यानंतर मग काय आम्ही गप्प बसणार नाही. हा आवाज विधानसभा चालू आहे, तिकडे हाऊस चालू आहे नागपूरला. जर आम्हाला आजच्या आज न्याय मिळणार नसेल तर आम्ही नागपूरला जाऊन सुद्धा त्या ठिकाणी आवाज उठवू शकतो आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा ही जाग आणून देऊ शकतो. दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्या ठिकाणी जे त्या प्रशासन चालू आहे, त्या ठिकाणी जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली दखल या जुन्नर तालुक्याच्या शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये घडलेल्या ज्या कोणी प्रशासनामध्ये असणाऱ्या ताठेची जी भूमिका आहे तो नावाप्रमाणेच आहे, तो प्रत्येक वेळी त्या पद्धतीने वागतो, त्याला क्षमा नाही. आणि त्या पोलीस पाटील महिला, जी मी पण एक महिला आहे आणि महिला महिलेबद्दल कधी आज तागायत तुम्ही पाहिलं नसेल 22 वर्षात की मी कधी कुठल्या महिलेबद्दल बोलेन, पण ज्या खुर्चीवर तुम्ही बसलात त्यावेळी तुम्ही महिला नाही, तुम्ही पुरुषापेक्षा जास्त सक्षमतेने काम केलं पाहिजे, न्याय दिला पाहिजे. तुम्ही पोलीस पाटील होतात, तुम्ही पोलीस प्रशासनाची मदत घ्यायला पाहिजे होती आणि तुमचं जे काही दुखणं होतं, तुमचं जे काही सांगणं होतं त्यांना सांगायला पाहिजे होतं. तसं न केल्यामुळे हा जो प्रकार घडला आणि इथे जे सांगण्यात आलं की मग मोठे मोठे प्रकार घडतात, त्याच्यातून मोठ्या प्रवृत्ती बाहेर येतात, काही घडू शकतं, याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन आणि या ठिकाणी तहसीलदारांची जबाबदारी आहे, कारण पोलीस पाटील त्यांच्या अखत्यारीत येत आहेत.
उपाध्यक्ष पुण्याला होते, ते चौकात दाखल.
लोकेशन आहे. 5 जण, 8 जण बाहेर होते, त्यांनी खोटे गुन्हे दाखल.
8 जण बाहेर असताना त्यांच्यावर गुन्हे दाखल करता तुम्ही, आणि जो इथे आहे ज्याने त्या आईने सांगितलंय आमच्या की कसं बुटाने मारलाय, कसं मुक्के मारलाय, कसं मुक्का मार मारलाय, त्याला अटक नाही, त्याला स्पेशल ट्रीटमेंट, VIP treatment. ती कुणाच्या सांगण्यामुळे आणि कुणाच्या दबावाखाली ते इथे पहिलं प्रशासनाने क्लिअर करावं, नाही तर आम्ही लगेच पुढच्या तयारीला लागतोय. तुमच्याच्याने होत नसेल नाही म्हणून सांगा, आमच्यात एवढी धमक आहे की आम्ही सगळे पक्ष मिळून या न्यायासाठी निश्चितपणाने, नाही नाही होत हे उपोषण बिपोषण करायला आमच्याकडे वेळ नाही.
ओझरमध्ये घुसू ना सगळे मिळून, मग तालुका अख्खा ओझरमध्ये उतरल.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्हाला इथून तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे. तुम्ही सांगत नाही तोपर्यंत तुमच्यावर असणारा विश्वास आम्ही ढळू देणार नाही. आधी तुम्ही तुमचं मत मांडा, दोघांनीही आम्हाला सांगावं. दोन्ही प्रशासनातले दिग्गज आहेत, मग तहसीलदार असतील, आपले DYSP साहेब असतील, आणि जर त्यांचे हात बांधलेले असतील किंवा त्यांना प्रेशर असेल तर आम्ही पुढची तयारी सुरू करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.